मुंबईतील लोकल ट्रेनमध्ये प्रवास करणाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. लोकलच्या दरवाजात बॅग घेऊन उभं राहणाऱ्या प्रवाशांवर आता बंदी घालण्यात आली आहे. काही दिवसांपूर्वी दरवाजात उभ्या असलेल्या प्रवाशांच्या बॅग एकमेकांना घासल्यानं अनेक प्रवासी ट्रॅकवर पडले आणि त्यात 4 जणांचा मृत्यू झाला होता. त्यामुळे रेल्वे प्रशासनानं हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला असून प्रवाशांच्या सुरक्षेसाठी ठोस उपाययोजना केल्या आहेत. मध्य रेल्वे मार्गावरील दिवा आणि मुंब्रा स्थानकांदरम्यान सकाळी 9:30च्या सुमारास हा अपघात घडला. यावेळेला 2 लोकल ट्रेन एकमेकांच्या समोरासमोरून जात होत्या आणि त्यामध्ये दारात उभ्या असलेल्या प्रवाशांच्या बॅग्स एकमेकांना धडकल्या. यात 8 प्रवासी ट्रॅकवर पडले, त्यापैकी 4 जणांचा मृत्यू झाला. हे प्रवासी फुटबोर्डवर उभे होते आणि त्यांच्याकडे लटकणाऱ्या बॅगमुळे हा अपघात झाला. या घटनेनंतर रेल्वे सुरक्षा दल आणि महामार्ग पोलीस यांनी तात्काळ कारवाई सुरू केली आहे. संध्याकाळच्या पीक अवर्समध्ये मुख्य स्थानकांवर अतिरिक्त पोलीस तैनात करण्यात येणार आहेत. शिवाय दरवाजात बॅग घेऊन उभं राहणाऱ्या प्रवाशांवर लक्ष ठेवण्यात येणार असून त्यांना रोखण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत.